शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण द्राक्ष पिकामध्ये याच्यापूर्वी तुम्हाला बरेचसे व्हिडिओ दिले की आपण शेवटच्या टप्प्यामध्ये कामकाज करत असताना आपल्याला कोणत्या कोणत्या अडचणी येतात आणि मुख्यत्वे करून ब्लॅक व्हरायटीमध्ये तुम्हाला ज्या अडचणी येतात त्याच्यामध्ये तुम्हाला एकसारखा कलर, त्याचबरोबर निक्रोसिसचा प्रादुर्भाव आणि दुसरी गोष्ट की त्या ठिकाणी फळमाशीचा प्रादुर्भाव, असे बऱ्याच प्रकारचे प्रादुर्भाव त्या ठिकाणी होतात. आपण हे टाळून आपण कसं चांगलं कामकाज करू शकतो या संदर्भात आजचा व्हिडिओ आपण देत आहोत. आता ही सर्व चर्चा करण्यापूर्वी एकदा दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव साहेबराव बबन भडके, राहणार ओझरमिक, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. माझा हा पर्पलचा प्लॉट आहे दुसऱ्या वर्षाचा आणि सरांचं मार्गदर्शन एकदम योग्य आहे, समाधानी आहे मी.
बरं, एकदा मोबाईल नंबर सांगा एकदा.
9588659851.
बरं, माल निघताना भरपूर आला होता.
हो, भरपूर माल होता.
म्हणजे आज जर बघितलं पूर्ण प्लॉट जरी बघितलं तर एक सारखा आहे सगळीकडे.
एकसारखा, चारी कोपरे सारखा माल आहे.
कलरला काही अडचण आली नाही?
काहीच नाही.
बरोबर. आलेलं शेड्यूल व्यवस्थित वाटलं?
एकदम.
काही महागडं वाटलं काही?
नाही नाही, एकदम परवडणारं शेड्यूल एकदम.
बरं, आजूबाजू शेतकरी बघायला येत असतील ना?
हो, येतात, विजिटला येतात लोक.
ऐक समाधानी आहे सगळे पाहून?
हो, समाधानी.
बरं, आता लक्षात घ्या, कामकाज करताना ही फार महत्त्वाची गोष्ट आहे, कारण आपण लोड मॅनेजमेंट करत असताना एक काळजी घेणं सुद्धा गरजेची आहे की जे आपण बंच साईज म्हणतो ती बंच साईज मापात ठेवणं, त्यामुळे आपल्याला मिळणारी बेरी साईज, त्याचबरोबर एकसारखा कलर, जो आपण म्हणतो की बऱ्याच वेळा शेवटच्या टप्प्यामध्ये क्रॅकिंगचा प्रादुर्भाव होतो, मग तुमचं ढगाळ वातावरण असेल, दव बादळ जास्त प्रमाणात दव धुकं पडत असेल, अशा वेळेस सुद्धा तुम्हाला क्रॅकिंगचं अडचण त्या ठिकाणी येते. किंवा बऱ्याचदा खालच्या जे आपण म्हणतो की बंचला आता जर तुम्ही बघितलं तर तुम्ही एका मण्यावरती पूर्ण बंच उचलू शकता. अतिशय सुंदर त्या ठिकाणी माल झालेला आहे आणि त्याचा जो ब्रश म्हणतो आपण तो सुद्धा अतिशय चांगला आहे. आणि अशा पद्धतीचा जर माल झाला तर कुठेही अडचणच येणार नाही. आज जर बघितलं तर पूर्ण त्याला ब्लॅकनेस पण आलेला आहे, पूर्ण माल कडक पद्धतीचा आहे. त्याचं देठ जर बघितलं तर अतिशय मजबूत त्या ठिकाणी आहे, कुठेही तुम्हाला निक्रोसिसचा वगैरे प्रादुर्भाव दिसणार नाही. त्याचबरोबर त्याची जी आपण शुगर म्हणतो ती शुगर सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीची आहे. आज जर खाऊन बघितलं तर भाऊ खाऊन बघ, शुगर
शुगर आहे.
म्हणजे सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, नक्कीच आपल्याला एक फर्स्ट राऊंडमध्येच आपला 80% माल निघून गेला पाहिजे एवढा लोड असताना सुद्धा. आज जर बघितलं तर प्रत्येक याच्यावरती आपण एका झाडावरती जर बंचची संख्या मोजली तर आपण नक्कीच मोजून बघू, जेणेकरून आपल्याला लक्षात येईल की आपण एका झाडावरती किती बंचेस ठेवून आज कलर त्याला त्या ठिकाणी आलेला आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21.
22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35. आज जर बघितलं तर एका झाडावरती 35 बंच त्या ठिकाणी आहेत, काही ठिकाणी 40 पण बंच असतील, काही ठिकाणी 30 असतील. आणि शुगर त्याचबरोबर वजन हे अतिशय सुंदर पद्धतीचं आहे. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, आलेल्या शेड्यूलचा फॉलोअप त्यांनी चांगल्या पद्धतीने घेतला. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की शेवटच्या टप्प्यामध्ये निक्रोसिस, ज्या ब्लॅक व्हरायटीमध्ये बऱ्याच वेळेस देठ काळा पडतो, देठ काळा पडल्यानंतर तो माल लूज पडतो आणि नक्कीच त्या ठिकाणी मण्यांची संख्या कमी होते, आपल्याला वजनाला त्याचा इफेक्ट होतो. आता हे सर्व कामकाज करण्यासाठी आपण महत्त्वपूर्ण 2 डोस आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून त्या ठिकाणी द्यायचे. लक्षात घ्या, जो प्लॉट तुमचा कुठेतरी 70% 60% तुमचे प्लॉटला त्या ठिकाणी कलर आलेला आहे, अशा वेळेस आपल्याला हा डोस घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी साधारणतः 1 एकरसाठी 50 किलो भिजत टाकायचे. लक्षात घ्या, सिंगल सुपर फॉस्फेट तुम्हाला 50 किलो 200 लिटर पाण्यामध्ये भिजत टाकायचे, त्याची निवळी आपल्याला घ्यायची. त्यासोबत आपल्याला 50 अंडे घ्यायचे आणि त्यासोबत 50 लिंबांचा रस आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचा आहे. हे द्रावण व्यवस्थित पद्धतीने भिजून आपण जर ड्रिपच्या माध्यमातून दिलं तर नक्कीच आपल्याला निक्रोसिस असेल, वॉटर डिप्लोडिया असेल, याच्यापासून नक्कीच आपल्याला फायदा त्या ठिकाणी दिसून येईल. माल चांगल्या पद्धतीचा कडक तयार होईल. त्याचबरोबर फवारणीच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला 2 ते 3 डोस महत्त्वाचे असणार आहेत. आणि ड्रिपच्या माध्यमातून हा डोस दिल्यानंतर एक 7 ते 8 दिवसाच्या अंतराने मी तुम्हाला सांगितलं की फिनिक्स कंपनीचं 0054 आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून द्यायचं आहे. तो डोस झाला एक परत 5 ते 7 दिवस जाऊ द्या, 5 ते 7 दिवसानंतर परत एकदा पीके बिल्डअप 5 लिटर आणि त्यासोबत आपल्याला PMS घ्यायचं आहे 5 ते 7 किलोपर्यंत. अशा पद्धतीचे डोस आपण ड्रिपच्या माध्यमातून दिल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीचा तुम्हाला कलर त्या ठिकाणी येईल. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जाऊन बघू शकता की आपण अजून फेरसची कमतरता त्या ठिकाणी होऊ नये, मायक्रोन्युट्रिएंट आपण कशा पद्धतीने दिले पाहिजे याचा सुद्धा तुम्हाला एका मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं. त्याचबरोबर आपण फवारणीच्या माध्यमातून ज्या तुमच्या एक्सपोर्टच्या व्हरायट्या नसतील अशा प्लॉटांसाठी तुम्हाला इथरेलच्या 2 फवारण्या आपल्याला त्या ठिकाणी घ्यायच्या आहे. पहिली फवारणी आपल्याला घ्यायची साधारणतः 70% आपला माल ब्लॅक झाल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला 100 मिली फॉस्फरिक ॲसिड आणि 50 मिली फॉस्फरिक ॲसिड आणि 100 मिली इथेफॉन आपल्याला बाहेर कंपनीचं इथेफॉनच शक्यतो घ्यायचं आहे. अशी आपण SSच्या माध्यमातून पहिली फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. त्यानंतर 90% प्लॉट आपला परत काळा झाला, आपला पाला चांगला राहिला पाहिजे अशा हिशोबाने आपण दुसरी सुद्धा फवारणी याच प्रमाणात आपण जर घेतली तर आपल्याला चांगले रिपोर्ट त्या ठिकाणी दिसून येतील. ज्या ठिकाणी टेम्परेचर वाढण्याचं प्रमाण वाढलं असेल अशा ठिकाणी आपण नक्कीच प्लॉटमध्ये थोड्या बहुत प्रमाणात आपण मशागत करून आपण त्या ठिकाणी लगेच त्याच्या पाठोपाठ आपण फ्लोचं पाणी देणं सुद्धा गरजेचं आहे. आता हे पाणी देत असताना आपण एक काळजी घेतली पाहिजे की आपल्याला हे सर्व करत असताना दवधुक्यामुळे आपल्याला पाला चांगला राहिला पाहिजे. आज जर बघितलं प्लॉटचा अतिशय सुंदर पद्धतीचा पाला त्या ठिकाणी आहे, पूर्ण प्लॉट अतिशय सुंदर आहे, चारही कोपरे अतिशय चांगल्या पद्धतीचे आहेत.
मग आपल्याला याच्यासाठी सुद्धा दोन महत्त्वपूर्ण फवारण्या असतील. मग त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की कॅल्शियम, मॅग्नेशियम, बोरॉन आणि ग्रोसीड ही एक फवारणी, एक 5 ते 7 दिवसानंतर आपल्याला दुसरी फवारणी घ्यायची. दुसऱ्या फवारणीमध्ये सुद्धा तुम्हाला घ्यायचं आहे परत एकदा मॅग्नेशियम सल्फेट. लक्षात घ्या, अतिशय महत्त्वपूर्ण फवारणी असतील या. याच्यामध्ये तुम्हाला मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम, फायटोमॅक्स 100 मिली आणि त्यासोबत आपल्याला 05234 500 ग्रॅम अशा पद्धतीची एक फवारणी. त्याचबरोबर आपण एक साधारणतः माल आपला कडक राहायला पाहिजे शेवटच्या टप्प्यामध्ये सुद्धा, त्यावेळेस सुद्धा तुम्हाला पोटॅशियम शोनाईट 200 लिटर पाण्यासाठी 500 ग्रॅम 6B 10 ppm अशी एक फवारणी आपल्याला घ्यायची. आणि जी आपण शेवटची फवारणी घेतो ती शेवटची फवारणी घेत असताना आपल्याला चिलेटेड फेरस आणि चिलेटेड मॅग्नीज अशी एक फवारणी जर घेतली तर माल सगळीकडे एकसारखा ब्लॅक त्या ठिकाणी होईल, एकसारखा कलर त्या ठिकाणी येईल. आणि हेच करत असताना आपण अजून एक काळजी घ्यायची, लक्षात घ्या, या फवारणी आपण घेतोय परंतु हे घेत असताना आपल्याला शेवटच्या टप्प्यामध्ये कुठेही मालावरती डाग वगैरे यायला नको, त्याचबरोबर टॅकिंगचा प्रादुर्भाव सुद्धा झाला नाही पाहिजे. त्याच्यामुळे तुम्हाला ज्या कॅल्शियमच्या मी फवारण्या सांगितल्या त्या आपण कंपल्सरी करून घेणं गरजेचे आहे. त्या जर आपण व्यवस्थित केल्या असतील तर कुठेही तुम्हाला कमतरता त्या ठिकाणी भासणार नाही आणि कुठेही अडचण त्या ठिकाणी येणार नाही. आज जे द्राक्षाचे रेट आहे, बऱ्याच शेतकऱ्यांनी कमेंटमधून विचारलं, कॉल करून विचारलं की आपण द्राक्षाचे रेटसुद्धा आपण सांगितले पाहिजे की आता सध्याच्या काळामध्ये आपण ब्लॅक व्हरायटीसाठी आपण काय रेट त्या ठिकाणी आहेत. आता लक्षात घ्या, ब्लॅक व्हरायटीसाठी साधारणतः एक किलोचा जो दर आहे तो चांगल्या प्रकारच्या मालासाठी साधारणतः 180 पासून ते 200 रुपये, 205 रुपयापर्यंत त्या ठिकाणी रेट आहे. जर आपण चांगल्या पद्धतीचं कामकाज केलं असेल, चांगली क्वालिटी असेल तर नक्कीच आपल्याला याच पद्धतीचा माल तुम्हाला किंवा याच पद्धतीचा दर तुम्हाला तुमच्या मालासाठी मिळेल. मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की साधारणतः 185 रुपये, 193 रुपये अशा पद्धतीने प्लॉट आज हार्वेस्टिंग होत आहे. आणि ज्याही शेतकऱ्यांचं कामकाज चांगलं आहे, ज्या शेतकऱ्यांनी प्रॉपर आलेले शेड्यूल फॉलोअप केलं आहे त्यांना प्रत्येकाला या गोष्टीचा फायदा त्या ठिकाणी झालेला आहे. आता दादा एकच सांगा शेवटचं, शेतकरी येत असतील, शेतकऱ्यांची काही इच्छा नवीन म्हणजे ज्या आमच्याकडे प्लॉट रजिस्टर केला मग लोकांना वाटतं का आता लोकांची इच्छा आहे का काही नवीन?
हो, लोकांची इच्छा आहे, ते विचारता कोण आहे कन्सल्टंट कोण आहे, सांगितलं मग Doctor Agriwala आहे म्हणे, आम्हाला पण करायचे, नंबर द्या असं.
बरोबर, हां, म्हणजे नक्कीच लोकांचे समाधान खूप चांगलं आहे.
हो, समाधान चांगलं आहे.
बरोबर. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, मी ज्याही ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेलं आहे, सुरुवातीला दिलेले रील्स असतील, सुरुवातीला दिलेले व्हिडिओ असतील, त्या ठिकाणी आपण शेवटच्या टप्प्यामध्ये नक्कीच व्हिडिओ देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आणि याही नंतर कुणाला काही अडचणी असतील तर आपण नक्की कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की आपण त्या विषयावरती आपण व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू. आणि जे तुमचं Facebook पेज असेल, इन्स्टा ID असेल, त्याचबरोबर YouTube channel असेल, त्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला कोणाला प्लॉट रजिस्टर करायचे असतील तर प्लॉटच्या बुकिंगा त्या ठिकाणी संपत आलेल्या आहे, लक्षात घ्या. ज्याही कोणाला प्लॉट रजिस्टर करायचे असेल त्यांनी येत्या 10 ते 12 दिवसामध्ये नक्कीच आपले प्लॉट रजिस्टर करून घ्या. तुम्हाला एक 15 फेब्रुवारीच्या दरम्यान जेही प्लॉट रजिस्टर होतील त्या प्लॉटांसाठी आपण नक्कीच एक स्कीम त्या ठिकाणी देणार आहोत. मी नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ती स्कीम नक्की सांगेन की जेणेकरून आपल्याला चांगला फायदा त्या ठिकाणी करून घेता येईल. आता <clears throat> ही व्हिडिओ नक्कीच जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करत चला, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला चांगलं चांगलं उत्पादन त्या ठिकाणी मिळायला मदत होईल. धन्यवाद.